तुम्ही कितीही फोटो जरी एखाद्या अधिकाऱ्यांनी काढायचे या म्हणून बाकीचे सगळे चांगले या खाद्यान जरी काही फोटो करायचा प्रयत्न केला तरी समज सुद्धा नाही का तुम्हाला सांगतो मी की ते बायला न्याय मिळतो मराठी मला सरकतच नाही कोणी सरकत तुम्ही गब्बस राहतो ना करा मी आहेत ना आहोत आम्ही कशाला आम्ही उडून नाही उडून आम्ही कशाला आम्ही हटत नाही आम्ही हटवतो काय व्हायचं त्यांनी किती मंत्र्यांनी दाबा आणला मंत्री केलं पाठबळ बी दिलं आणि त्यांनी काय मोठं नाटकही केलं तरी आम्ही म्हणून ना हटणार नाही कवाच नाही हटणार दि आजच ना नाही कवाच पूर्ण राज्य बंद पाडून टाकेल त्या दिवशी वाचना हे सगळं मंत्र्याच्या जोरावरती सरकारच्या जोरावरती हे अन्याय करायला लागलेत आणि एक खून दाबायचा प्रयत्न वाचवायचा प्रयत्न करायला लागले त्या दिवशीच न्याय राज्यात बंद पडून टाक राज्याचा मराठ्यांना

कधीच नाही आयुष्यभर नाही सोयी काय करते म्हणते ती फलरी म्हणजे शेता भव आण कसे